भ्रष्टाचार हा कोणत्याही देशाच्या प्रगतीसमोर उभा राहणारा सर्वात मोठा अडथळा आहे. देशातील विकासाची गती, जनतेचा शासनावरील विश्वास आणि सामाजिक समतेचे वातावरण हे भ्रष्टाचारामुळे गंभीरपणे बाधित होते. त्यामुळे भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासन व जनता या दोघांचीही भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. खाली शासनाने आणि जनतेने घ्यावयाची आवश्यक पावले दिलेली आहेत. शासनाने घ्यावयाची पावले. 1. कडक कायदे व पारदर्शक अंमलबजावणी. भ्रष्टाचाराविरोधात कडक कायदे अस्तित्वात आहेत, परंतु त्यांची काटेकोर अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराला लवकर शिक्षा व्हावी यासाठी स्वतंत्र व जलदगती न्यायालयांची स्थापना होऊ शकते. 2. ई गव्हर्नन्सचा विस्तार. शासनाच्या बहुतांश सेवांचा ऑनलाईन पद्धतीने पुरवठा केला गेला तर लाचखोरीची संधी कमी होईल.
आज देश में करप्शन के खिलाफ कार्रवाई करने के लिए
ऑनलाईन टेंडरिंग, करप्रणाली, प्रमाणपत्रे, परवाने यामुळे थेट संपर्क कमी होऊन भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळेल.
राजनीति की इच्छा शक्ति में कोई कमी नहीं है। आपको कहीं पर भी हिचकने, कहीं रुकने की जरूरत नहीं है। कोई भी भ्रष्टाचारी बचना नहीं चाहिए। हमारी कोशिशों में कोई भी ढील नहीं आनी चाहिए। ये देशवासियों की इच्छा है और मैं आपको भरोसा दिलाता हूं, देश आपके साथ है।
3. लोकपाल व लोकायुक्त संस्था बळकट करणे. या संस्थांना पूर्ण स्वायत्तता, निधी आणि कायदेशीर अधिकार देणे आवश्यक आहे. तक्रारींचे पारदर्शक निवारण झाल्यास जनतेत विश्वास निर्माण होईल. 4. शासकीय कर्मचाऱ्यांवर नियंत्रण व जबाबदारी. भ्रष्टाचारात अडकलेल्या कर्मचाऱ्यांना निलंबन किंवा सेवेतून बडतर्फीची सक्त कारवाई व्हावी. कामगिरीवर आधारित बढती व पारितोषिक प्रणाली लागू करणे. 5. जागरूकता व शिक्षण. शालेय स्तरापासून प्रामाणिकपणा, नैतिकता व नागरिक जबाबदारी यावर शिक्षण द्यावे. शासनाच्या प्रचारमाध्यमांतून जनजागृती मोहीम राबवाव्यात. 6. व्हिसलब्लोअरचे संरक्षण. भ्रष्टाचार उघड करणाऱ्या व्यक्तींचे रक्षण केले गेले तर अधिक लोक पुढे येऊन माहिती देतील. 7. संपत्ती जाहीर करण्याची सक्ती. निवडून आलेल्या प्रतिनिधींना व वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपली संपत्ती जाहीर करणे बंधनकारक करावे. 5. सोशल मीडियाचा योग्य वापर. भ्रष्टाचार उघड करण्यासाठी सोशल मीडिया प्रभावी शस्त्र ठरू शकतो, पण याचा वापर तथ्याधारित आणि जबाबदारीनेच करावा. 6. सामाजिक संघटनांचे सहकार्य. स्थानिक पातळीवर भ्रष्टाचारविरोधी समित्या, एनजीओ यांच्या उपक्रमांना पाठिंबा देणे. सामूहिक आवाज उठवल्यास बदल लवकर शक्य होतो. 7. निवडणुकांमध्ये योग्य प्रतिनिधी निवडणे. स्वच्छ प्रतिमेचे, प्रामाणिक व पारदर्शक उमेदवार निवडून देणे हे भ्रष्टाचारविरोधातील सर्वात प्रभावी पाऊल आहे.
निष्कर्ष: भ्रष्टाचार संपवणे हा केवळ शासनाचा किंवा केवळ जनतेचा विषय नाही, ही सामूहिक जबाबदारी आहे. शासनाने पारदर्शक, उत्तरदायी व कडक प्रशासन उभे करावे, तर जनतेने प्रामाणिकपणा व जागरूकता दाखवून शासनाला सहकार्य करावे. लाच घेणार नाही, देणार नाही, ही प्रतिज्ञा जर प्रत्येक नागरिकाने पाळली तर देशातून भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकतो. भ्रष्टाचारमुक्त भारत हे स्वप्न नाही, तर एक वास्तव होऊ शकते, जर शासन आणि जनता दोघेही मिळून प्रामाणिक प्रयत्न करतील. यावरून तुम्हाला सर्वांना काय वाटते की जेणेकरून कोण हे सर्व व्यवस्थित करेल?
What is corruption? To us, it's simple. Corruption is the abuse of entrusted power for private gain. Whether it's paying a bribe to access public services like healthcare and education, or whether it's money laundering schemes involving billions in dirty money, what's important is how corruption affects you, and the cost of corruption can be enormous. Corruption can cost you your livelihood, your rights, your health, your freedom, and sometimes even your life. It erodes democratic freedoms, rule of law, and trust in government. Corruption also reduces your chances for a healthy environment and sustainable future. When money meant to tackle the climate crisis is stolen, that's your future being taken from you. When money meant to improve your local schools, hospitals, and roads is snatched away, opportunities for a better life are lost with it. When money meant to improve your government and the rule of law is stolen, so too is your chance for a more just and secure future. Every year we lose billions to corruption, billions that were supposed to improve all of our lives, our opportunities, and our communities. At times, the scale of the problem can seem overwhelming, but corruption is not inevitable. Together, we have the power to stop corruption. Join us.
जनता चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ व नवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks. जनतेचा आवाज जनतेसाठी.